जालन्यात ओबीसी भटके विमुक्त महासंघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. ओबीसी आरक्षणात सुरू असलेली घुसखोरी तात्काळ थांबवण्याची मागणी. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निघाला मोर्चा. जालन्यात ओबीसी भटके विमुक्त महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. ओबीसी आरक्षणात सुरू असलेली घुसखोरी तात्काळ थांबवण्याची मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील महात्मा गांधी चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. विविध मार्गावरून हा मोर्चा अंबड चौफुली येथे दाखल झाला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. ओबीसी आरक्षणात सुरू असलेली घुसखोरी तात्काळ थांबवावी आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी यावेळी मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
एकदा प्रश्न निकाली निघाला की त्याला पुन्हा आपल्याला असणारं हे करता येत नाही. तो निर्णय उलथवायचा असेल तर पार्लमेंटलाच अधिकार आहे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो वाद लागलेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, हा जो वाद लागलेला आहे त्या वादाचं अंत करायचं असेल तर तो GR रद्द केला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण कसं देणार या संदर्भातली शासनाने इथल्या तज्ज्ञांची चर्चा केली पाहिजे, जेणेकरून मराठ्यांचं आरक्षण वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण वेगळं असं त्या ठिकाणी होऊ शकतं.
हा जो वाद आहे कोणी लावलेला आहे?
हा वाद इथला असणारा भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे.
ओबीसीचा जो आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, GR एकीकडे काढतात, एकीकडे शासन GR काढतात, एकीकडे ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
पूर्णपणे आता ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा सगळ्यात मोठा विरोधक ओबीसी राजकीय हा भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान देऊन आपला राग व्यक्त करावा असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो.
आताच तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था तिसरी आघाडी निर्माण करणार.
या जे काही मी पाहतोय स्थानिक स्वराज्य निवड इलेक्शनमध्ये उलट्या सुलट्या आघाड्या चाललेल्या आहेत की कोकण.
ही जे एकमेकाला ते सुद्धा अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा स्थानिक ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे असताना इथे आघाड्या ह्या ज्या आहेत या नगरपालिकेच्या होतील अशी परिस्थिती आहे.
साहेब, येणाऱ्या बिहारचं
तिसरा पर्याय म्हणून तुमच्या आघाडीकडे पाहायला
होण्याचं इथे की बा मी सुद्धा गेल्या गेल्या 4 महिन्यापासून ती भूमिका घेतली की जिल्हा स्तरावरती निर्णय आम्ही सोडला. आता आम्हाला पुन्हा तो त्या निर्णयामध्ये बदल करावा लागला आणि तालुका स्तरावरती निर्णय घेण्याच्या अधिकार.
भाषणामध्ये की ओपनच्या जागेवर सुद्धा आता ओबीसी उमेदवार देणार.
हो, ते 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 दिलेच पाहिजे. त्याच्याशिवाय असताना.